बार्शीटाकळी तालुक्यातील Pinjar येथे श्री महादेव संस्थानातर्फे संगीतमय Shivmahapuran कथेला प्रारंभ झाला आहे. भव्य पटांगणात सुरू असलेल्या या कथेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बार्शीटाकळी तालुक्यातील Pinjar येथील श्री MahadevSansthan विश्वस्त मंडळाच्या वतीने मंदिराच्या भव्य पटांगणात संगीतमय Shivmahapuran कथेचे आयोजन करण्यात आले असून रविवारी या कथेचा शुभारंभ झाला. या धार्मिक सोहळ्याला पिंजरसह परिसरातील असंख्य भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. कथामालेत विविध मान्यवर, कीर्तनकार व प्रवचनकार आपल्या वाणीतून शिवमहिमा सांगत आहेत. अमोल महाराज घुगे, ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे, विजय महाराज गवळी, किशोर महाराज काळे, शीतलताई साबळे पाटील, लक्ष्मणदास महाराज काळे, बाल कीर्तनकार समृद्धी डोके तसेच जनाबाई डोंगरे यांची कीर्तने, प्रवचने भाविकांना श्रवण करण्याची संधी मिळत आहे. सोमवारी 16 फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून सर्व भाविकांनी शिवपुराण कथेचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थानचे रमेश आप्पा खोबरे यांनी केले आहे. या भव्य धार्मिक उपक्रमाला भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.